साता-यात प्रथमच 14 वर्षाखालील मुलांच्या क्रिकेट स्पर्धा. मुलांच्यात लहान वयापासून क्रिकेटची आवड निर्माण व्हावी व त्यांच्यामधील स्पर्धात्मक गुणवत्ता वाढावी म्हणून जिल्हा क्रिकेट असोसिएशन कार्यरत आहे. परंतु लहान वयोगटातील स्पर्धा आयोजित करण्यात आलेली नव्हती. अस्लम शेठ तांबोळी यांनी ही गरज लक्षात घेऊन 14 वर्षाखालील मुलांच्या क्रिकेट स्पर्धा पुरस्कृत करण्याचा निर्णय घेतला आहे. या स्पर्धा पुरस्कृत करण्याचा निर्णय घेतला असून या स्पर्धा हाजी हशमभाई तांबोळी चषक या नावाने ओळखल्या जातील.
बेसिकली आपल्याला तर माहीत होतं की साताऱ्यामध्ये क्रीडाचा फार मोठा, क्रीडा क्षेत्राला आज एक साताऱ्यात फार मोठा एक वारसा आहे. अनेक खेळ या जिल्ह्यामध्ये खेळले जातात आणि अनेक नामांकित खेळाडू या जिल्ह्यांनी तयार केले. बास्केटबॉल असो, फुटबॉल असो, हॉकी असो आणि क्रिकेटही त्यामागं अग्रेसर आहे. काही नामांकित रणजी खेळाडू पण एक सातारा जिल्ह्याने तयार केलेत. त्यामध्ये आपल्यामध्ये योगेश जोशी आहेत, केतन, त्यांनी रणजी टुर्नामेंट खेळली. त्यानंतर आपले महेश कारंजकर आहेत,
अफजल पठाण,
अफजल पठाण आहेत, त्यानंतर मला वाटते वाईचे, असे अनेक खेळाडू या जिल्ह्यांनी तयार केले आहेत.
विशाल भिलारे.
तर तो वारसा तसाच कायम राहावा यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो संघटनेमार्फत. तर यासाठी आपण जे आता अंडर, यासाठी आम्ही एक प्लॅन असा तयार केला आहे की जे ज्युनियर आहेत आणि सब ज्युनियर्स आहेत, म्हणजे अंडर 14 आणि अंडर 16 यावर जास्त कॉन्सन्ट्रेट करायचं आणि ह्यातनं जास्तीत जास्त चांगले खेळाडू पहिल्यांदा निर्माण करायचे. तर हाच एक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आम्ही एक टुर्नामेंट जे आता ऑर्गनाईज करतोय 20 नोव्हेंबर 2015पासनं, ती टुर्नामेंट इकरा स्कूलच्या ग्राउंडवरच होणार आहे. आणि हे जे मेन म्हणजे आम्ही ह्याचं आव्हान केलं आणि सर्वप्रथम आम्ही अस्लम शेठ तांबोळींना आव्हान केलं की तुम्ही ह्यासाठी पुढं या, तर त्यांनी खुशी खुशी ते पुढं आले आणि त्यांनी त्यांचं जे ग्राउंड आहे ते ग्राउंड आम्हाला उपलब्ध करून देण्याची तयारी दर्शवली. ते ग्राउंडचं जो काही मेंटेनन्स असेल आणि त्याचं जे काही रिपेअरिंग असेल तेही ते करून देणार आहेत. त्याचे
सरकारच्याही अशा गाईडलाईन्स आहेत की 14च्या गटापासून तुम्ही मॅचेस घ्या. फुटबॉल, क्रिकेट सर्वच म्हणजे पूर्वी इंडिव्हिज्युअल गेम्समध्ये झालेलं आहे, परंतु सांघिक गटात हे होत नव्हतं. तर त्याच्याप्रमाणे ही पहिलीच टुर्नामेंट आपण 14 वर्षाच्या खालील मुलांसाठी घेतो. म्हणजे पायाभूत कोण चांगले खेळतं हे या स्पर्धेतनं आपल्याला कळेल आणि त्याच्यातनं जिल्हा संघाची निवड आपल्याला करणं सोपं जाईल, हाही त्यामागचा हेतू आहे. आणि 14 वर्षाच्या आता जर नवीन याचा विचार केला तर एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल की 19व्या, 18व्या, 20व्या वर्षी, 16व्या वर्षीही रणजीमध्ये पदार्पण करणारे खेळाडू आहेत. तर त्या दृष्टिकोनातून ही पहिली स्पर्धा आम्ही 14 वर्षाखालील मुलांसाठी साताऱ्यात आयोजित करत आहोत. यापूर्वी अशा कधी स्पर्धा झालेली नाही. या स्पर्धाला असलम शेठ तांबोळी यांनी आम्हाला सगळा पुरस्कार दिलेला आहे आणि हाजी आशमबाई तांबोळी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांनी चषकही दिलेले आहेत. त्याचबरोबर हे जे मैदान आपण जाताना पाहिलं तर लक्षात येईल की नव्याने तयार केलेलं आहे, ते मैदानही उपलब्ध करून दिलेलं आहे. तेव्हा एका दृष्टीनं आमच्या पुढं जो थोडासा भाग असतो की पुरस्कर्ते लाभतात की नाही, तो असलम शेटने आमचा एकदम सोडवलेला आहे आणि त्यामुळं आम्ही त्यांचे जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून आभारी आहोत. दुसरं, या स्पर्धेत पहिल्या 16 संघांना घेण्याचा आमचा विचार आहे. जे पहिले 16 संघ येतील त्यांना घ्यायचं. यासाठी अल्प फी ठेवलेली आम्ही, प्रवेश फी 250 रुपये ठेवलेली आहे. आणि स्पर्धेसाठी जे पारितोषिक आहेत त्यात हाजी आशमबाई तांबोळी चषक विजेत्या आणि उपविजेत्या अशा 2 संघांना देण्यात येणार आहे. या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे आहे, प्रत्येक मॅचनंतर किंवा सामन्यानंतर याचा मॅन ऑफ the मॅचचा जो पुरस्कार आहे तोही दिला जाणार आहे. आणि त्याच्याशिवाय अंतिम फेरीत जे प्रवेश करतील त्यांना चषक आणि रोख पारितोषिकही देण्याचा विचार आहे. ते रोख पारितोषिक कशा स्वरूपात द्यायचं हा आम्ही विचार करतोय की मुलांना काही किट्स वगैरे देता येईल का, पण त्या रोख पारितोषिकाचाही त्यात समावेश आहे. ते साधारण 20-1 हजार रुपयापर्यंतची ती कॅश प्राइजेस असतील. तर अशा तऱ्हेची स्पर्धा पहिलीच येते आणि पहिल्यांदाच साताऱ्यात होते आणि त्याचा फायदा विशेषतः शाळांनी आणि क्लबनी घ्यावा असं आमचं आव्हान आहे. या स्पर्धेत भाग घेण्याची जी शेवटची तारीख आहे ती आपण 15 नोव्हेंबर ठेवलेली आहे आणि 20 नोव्हेंबरपासून या स्पर्धा या ठिकाणी चालू होतील. तर नवीन यातनं आपल्याला टॅलेंट मिळणार आहे, स्पर्धात्मक गुणवत्ता त्यामुळे वाढणार आहे लहान मुलांची. आणि आपल्याला प्रत्यक्ष आपण जर त्यांना प्रेसच्या माध्यमातून आणखीन जर उजाळा दिला तरी स्पर्धा यशस्वी होईल आणि पुढल्या वर्षी अधिक लोक त्यात सहभागी होतील अशी आमची यात अपेक्षा आहे. तेव्हा ही पहिली पहिली स्पर्धा आहे, त्याला आपण योग्य तो प्रतिसाद द्यावा की ज्यामुळे पुढल्या वर्षी या स्पर्धेला चांगला प्रतिसाद लाभेल. आणि माझ्या मते जरी प्राथमिक बोलणी झालेली नसली तरी या स्पर्धा 14 वर्षाखालील मुलांच्या याच ठिकाणी याच मैदानावर होतील असा आम्हाला विश्वास आहे. आणि त्यामुळे साताऱ्यातलं क्रिकेट याच्यापुढं अधिक वाढीला लागेल आणि नवोदित मुलं आपल्याला मिळतील. आता ही मुलं नुसती निवडल्यानंतर आम्ही त्यांना राज्य स्पर्धेसाठी तर पाठवणारच आहोत, पण त्याबरोबर त्यांना विशेष अशी त्यातली चांगली मुलं असतील त्यांना सातारा जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून प्रशिक्षण पण देणार आहोत. थोडक्यात की आपल्याकडे एक नवीन पिढी तयार व्हावी हा या मागचा हेतू आहे.
या स्पर्धेतील गुणवत्तेवरून जिल्ह्याचा 14 वर्षाखालील संघ निवडला जाणार आहे. 20 नोव्हेंबरपासून या स्पर्धा सुरू होणार आहेत.